नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मुंबईमध्ये खासदार केसरी मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
ढवळ फलटण.
बरं, आज कोणता बैल आणला, कसं काय नाव काय?
शंकर.
शंकर आला मित्रांनो ढवळकरांचं. आज कोणासोबत नियोजन वगैरे असणार काय?
हे शेटनच केलं.
बरं बरं, आज एवढं लांब यायचं नियोजन कसं झालं? म्हणजे मुंबईला इथलंच आहे का?
बैल इथलाच आहे, तीच गावाला.
बर बर बर.
हा, कल्याण.
आज म्हणजे मैदान वगैरे फाटी वगैरे पाहून आला का, कशी वाटते काय वगैरे?
मैदान बिदान एक नंबर आहे, फाटी बिटी काय अडचण नाही.
बर बर, आज काय अपेक्षा आहे शंकरकडून?
शंकर पडून आता आता चालू तर लगातार 3 मैदान झाला आम्ही गुलालातच आहे.
बर,
पैशीला त्या दिवशी एक नंबर केला, निमसोडमध्ये बी राहिलो, त्यामुळं अपेक्षा तर राहिली. आता शेवट काय गाडी पळेल त्याची.
वय किती आहे आता?
आता 2 दाती आहे.
दुसरा आहे.
हा
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मोठं मैदान आहे आणि नक्कीच चांगलं यश प्राप्त करेल आज.
हो, हाय अपेक्षा त्याच्याकडून आता जशी गाडी पळेल त्याच्या ह्याच्यावर नशिबात हाय.
धन्यवाद. नशिबात होईल आहे ते होईल. चला,
नाराज केलं नाही बैलांना आपल्याला कधी. आज काय घडल असं घडल.
चला, शुभेच्छा तुम्हाला. कर नाव काय दादा तुमचं?
किशोर पाटील, वावंजे,
बरं, गाव कोणतं? तालुका जिल्हा?
तालुका पनवेल, जिल्हा रायगड.
बरं बरं, आज कोणती बैल आणलेत कसं काय?
वीर आणि सर हा शंभू आला ना आता.
हा वीर का? आणि पलीकडचं शंभू येईल. बरं बरं, आज नियोजन कसं असणार आहे, पायरा वगैरे कसं काय?
पायरा आपलं नेहमी गाडी पळते बिनजोड.
घरची गाडी पळणार आहे. बरं बरं, म्हणजे वीर आणि शंभू पळणार आहे आज.
शंभू बिनजोडला गाडी तीच पळते.
बरं बरं, किती वेळ गटामध्ये पळणार आहेस?
18व्या गटामध्ये 10व्या फाटी.
18व्यामध्ये पळणार. बरं, कसं वाटतंय, फाटी वगैरे पाहिली का कसं?
नाही, फाटी वगैरे एकदम छान
भागातलं मैदान आहे आणि मला वाटतं बरेच दिवसानंतर ओपनचं 3 फेऱ्याचं मैदान होते.
मैदान आहे. तर कमी एक वर्षातनं एक इथं हा दुसरा मैदान आहे आतापर्यंतचा.
हां,
त्याच्या अगोदर एक झाला होता कपिल पाटील साहेबांच्या याच्याने, आणि आता बाळामांच्या खासदार केसरी
आज काय अपेक्षा आहेत घरच्या गाडीकडनं, वीर आणि शंभूकडनं?
काय आता बघू, गुलाल झाला पाहिजे.
बर, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ठीक आहे.
थंडीचा कडाका पडलाय,
काय राव इथं गरम होते तुम्हाला, थंडी वाजायला.
गरम कुठं होत?
गाव कोणतं तुमचं?
हा, आमचा वेर आहे मुरबाड,
गाव कोणतं? तालुका जिल्हा?
तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
मुरबाडचं आहे. बर बर, कोणती बैल आणलेत आज? काय नाव काय जे? नाव काय बैलांची नाव?
तुला मल्हार.
पिस्तूल आणि मल्हार आलेत मित्रांनो मुरमाडचे.
हा, 2-8 आणि घरची गाडी पळणार आहे.
आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे कसं असणार काय? घरची गाडी पळणार आहे आज. पडली आहे काय यापूर्वी गाडी का पहिल्यांदा?
बिनजोडला पडले आहे, गटाला पहिल्यांदा आले.
बिनजोडला पडले. बरं, 3 फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदाच पळणार आहे.
हो, पहिल्यांदा आले.
आज काय म्हणजे काय अपेक्षा काय आहे घरच्या गाडी?
अपेक्षा गट पास होणार.
बिनजोडला राहिली का म्हणजे?
बिनजोडला सलग ते 8-9 गुलाला झालं.
बर बर बर.
सीझन.
म्हणजे चांगली पळते जोडी म्हणावं लागेल.
घरची गाडी आहे दोन्ही आजोबा.
बर बर बर. चला शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात पळणार आहे?
25 एकर.
25मध्ये. चला मित्रांनो, भोर तालुक्याचा राहुल्या पण आलाय बघा या मुंबईच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज बरंच लांब आलाय, पहिल्यांदाच या भागात आलाय का कसं?
नमस्कार. हा आलोय ना. हा पहिल्यांदा झालं.
बर बर. आज कसं काय नियोजन वगैरे कसं, पायरा वगैरे कसं असणार?
खाल्ला कडला बैल कोरेगाव साहेब.
कुठलं? कोरेगावचं बैल आहे. बर बर. राहुले कुठल्या खांदी पळतो आपलं?
दुई खांदे आत.
दोन्ही खांदी. मित्रांनो, सुट्टी मेकर रफिक दादा भेटलेले आहेत आपल्याला. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कुठल्या गाडीची सुट्टी वगैरे कशी
सम्राट राजा.
काय? सम्राट आणि राजा आत्ता उगवते सितारे आहेत म्हणावं लागेल एक प्रकारे.
हा ते हा उगवते सर. हा
कसं वाटतंय फाटी वगैरे पाहिली की नाही?
फाटी चांगली आहे पळायला. मागल्या वेळी बी हीच होती, आता पण तीच आहे. मागल्या वेळेपेक्षा नियोजन चांगलं आहे.
मला वाटते सम्राट राजा इकडे झालेत, मग मुंबईमध्येच आहेत ना?
हा मुंबईमध्ये.
बर बर बर. आज काय अपेक्षा आहे जोडीकडून? काय जोडीच पळणार आहे का?
हा तीच गाडी पळणार.
तीच जोडी पळणार आहे.
हा ती गाडी पळणार.
बर बर. मला वाटते 5 लाखाच्या मैदानाच्या प्रथम क्रमांकाची मानकरी.
हा एक नंबर. हा प्रथम क्रमांकाची मार्क होती.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पाली सुधागडचा कार्तिक सुद्धा आलाय बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. नमस्कार, आज कसं काय नियोजन वगैरे कसं असणार? काय कुणासोबत पळणार कार्तिक आहे?
आमच्या घरचाच विषय.
घरचा बैल आहे. सोबतचा बैल कुठला आहे काय?
तो शंभू.
नाव काय त्याचं? शंभू. शंभू आणि कार्तिकची जोडी पळणार आहे मित्रांनो. गाव कोणतं म्हटलं?
सुधागड पाहिजे.
सुधागड पाली. पडले का जोडी यापूर्वी पहिले?
हा, आधी पळाली.
बर बर बर. काय गुलाल वगैरे घेतलेत?
हा.
बर बर. चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं दादा तुमचं?
लोणावळा.
बरं, आज कोणती बैल आणलेत कसं काय?
लक्की आणि राणा.
लक्की आणि राणा आलाय मित्रांनो लोणावळ्याचं. आज कसं काय पायरा वगैरे कसं असणार नियोजन वगैरे?
घरचीच गाडी टाकली.
घरची गाडी पळणार आहे.
हो, घरचीच गाडी.
कसं काय बरं घरचीच गाडी पळवायचं काय निर्णय काय? म्हणजे पळले काय यापूर्वी जोडी?
हो, पळलेली गाडी त्यामुळे.
बर बर बर. कशी काय गुलाल वगैरे घेतला या जोडीनं काय?
गुलाला नाही, आपण याला फर्स्ट टाइम टाकली.
बर बर.
हो, सेकंदाला पळतात गाडी.
म्हणजे बिनजोडला वगैरे पळलेले.
हो, बिनजोडला वगैरे पळते.
बर बर. 3 फेऱ्याच्या मैदानात प्रथमच जोडी पळणार आहे.
हो, प्रथमच पळते.
बर, आज काय अपेक्षा आहे? घरचीच गाडी म्हणावं लागेल आज.
हो, घरची गाडी.
बर बर. किती वेळ गटात पळणार आहे?
14मध्ये पळणार.
14मध्ये पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. भाऊ, नाव काय आपलं?
नमस्कार. आदित्य चव्हाण.
बरं, गाव कोणतं?
सातारा.
आज कोणता बैल आणलाय काय?
करंट आणलाय.
करंट आलाय मित्रांनो साताऱ्याचा. आज कसं काय पायरा वगैरे कसं काय?
पायरा समा ड्रायव्हर शिवतरकरांनी केलाय.
बर बर बर. एवढ्या लांब किती वाजता निघालेलं?
संध्याकाळी निघालोय, 4 वाजता पोचलो असेल सकाळी.
बर बर. कसं वाटतंय फाटी वगैरे बघून आलं?
फाटी बिटी चांगली आहे सगळं, एक नंबर आहे, काय नाही.
बर, ऐकते एकदम.
हो
हा, त्याला पण जाण आहे मालकाची. हा,
आहे की मालक समा ड्रायव्हर आहेत.
बर बर बर. म्हणजे एक प्रकारे जीव लावलाय, तुम्ही पण जीव लावलाय म्हणावं लागेल.
हो.
आज किती वेळ गटात पळणार वगैरे काय, गट वगैरे काय?
काय अजून काय सांगितलं नाही.
बर
आता रात्री भरला ना बैल अचानक, त्यामुळे काय विचारलं नाही.
बर बर. म्हणजे मैदानात कळेल आता.
हो.
बर, आज काय अपेक्षा आहे काय?
काय राहायला ह्यात अपेक्षा धरायची, लय काय धरत नाही, फायनल राहायला बाद झालं.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कानपोलीचा पैजन सुद्धा दाखल झालाय बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. नमस्कार, काय कसं काय नियोजन असणार आहे पैजनचं, काय पायरा वगैरे?
जण आता कासण्याचा बोला त्याच्यासोबत पळणार आहे.
बोलासोबत पळणार, म्हणजे बोला आणि पैजनची जोडी पळणार आहे मित्रांनो. एक आगळा वेगळा बैल आहे. जात कुठली दादा याची?
गावठी.
गावठी, गावठी गेला. बर बर.
खिल्लार.
कसा पळ वगैरे कसा आहे काय, कुठल्या खांदी पळतो?
दोन चार गण कुठे.
चारी खांदी पळतो. बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. पैजन हो.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
बामण डोंगरी.
बरं, आज कोणता बैल आणलाय कसं काय?
सोन्या, मोन्या आणि साई आणलाय.
मित्रांनो सोन्या, मोन्या आणि साई पण आलाय बघा पलीकडे. घरचीच आहेत का तिन्ही बैल?
हा, तिन्ही बैल घरचीच आहेत.
बर बर बर. असं ऐकून आहे की मागच्या वर्षीचा फायनलचं गुलालाचं मन.
हा, मागच्या वर्षी फायनलचा गुलाल घेतला साईवरती.
बर बर बर.
आज यावर्षी दोन बैल आम्ही नवीन घेतलेली, मग यावर्षी सुद्धा आणलीत आम्ही या मैदानाला.
बर. नियोजन कसं असणार आहे आज काय?
नियोजन म्हणजे घरनं आम्ही चांगलंच नियोजन करून आलो आहे.
बर, म्हणजे गुपित आहे पायरा.
आता बघू आता. साई गुपित आहे पायरा साईचा.
बर बर बर. किती वेळ गटात पळणार आहे तरी?
साई दुसऱ्या गटात आहे आणि ही 14व्या गटात आहे.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मित्रांनो स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा चालू सीझनचा वेगाचा बादशाह म्हटलं तर पक्षा दादा पण दाखल झाला बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. त्यांच्या दावणीचा म्हणजे तुफान आता चालू सीझनला बऱ्यापैकी ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय असा तुफान आणि सर्जा सुद्धा आलाय बघा या मुंबईच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
बरंच लांब आला आज.
होय.
बर बर. आज कसं काय पायरा वगैरे नियोजन वगैरे कसं असणार काय?
आहे, ही घरचीच गाडी आहे.
घरची गाडी.
पालगावचा बादल ते कराराव घेतलं तो पक्षा तुफानला नवीन पायरा आहे जरा.
बर. चेहऱ्यावरनं तर असं वाटतं की टॉपचा पायरा असणार आहे.
हो, 100.
बर बर. कशी वाटते फाटी वगैरे पाहिली की नाही?
एक नंबर आहे, चांगलं नियोजन केलं.
बर बर. आज काय म्हणजे तुफान तुफान नावाप्रमाणे म्हणजे तुफान वेगानंच पळतोय म्हणावं लागेल,
ते तुफान वेगानंच पोहते घेतल्यापासून.
विषय नाही त्याचा. आणि पैरे पण टॉपचे करताय मला वाटते, जाईल त्या मैदानामध्ये टॉपचाच पायरा असतोय.
हो, 100% त्याला घेतल्यापासून टॉपच पायरा.
बर बर. आज काय अपेक्षा दावणीचे सर्व बैलांकडनं कसं काय?
अपेक्षा म्हणजे गाडी राहावी दोन्ही, हीच अपेक्षा आहे आणि राहील.
बर बर, राहीलच. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बदलापूरचा सुंदर सुद्धा दाखल झालाय बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. आणि पलीकडच्याचं नाव काय?
शुभम.
शुभम. शुभम क्वचित पाहायला मिळतं बैलाचं नाव. दादा कसं काय नियोजन असणार आहे आज?
नियोजन झालेलं आहे, आता येतील.
बर, पायरा वगैरे काय कळू शकतो काय? काय गुपित आहे काय?
नाही, अजून पाहिला नाही. हा.
बर बर बर. किती वेळ गटात पळणार आहे?
17वा.
17व्या गटामध्ये पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. कोणत्या कांदी पळतो हा?
तो आतल्या हुगली.
बर, चला शुभेच्छा. मित्रांनो सुधागड पालीचा सर्जा आणि ह्याचं नाव काय?
सागर.
सागर पण दाखल झालेत बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन पायरा वगैरे असणार काय?
घरचीच गाडी पळणार.
घरची गाडी पळणार आहे. पळले का यापूर्वी गाडी?
नाही पळायला, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच नियोजन झालं.
आज काय मग अपेक्षा वगैरे कसं आहेत काय? पहिल्यांदाच पळणार?
पहिल्यांदाच पळणार.
बरं बरं. किती वेळ गटात पळणार आहे?
अजून तर हे नाही पडणार.
गट नाही पडले अजून. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ.
मागून घे.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
टोकावडा.
बरं, आज कोणतं बैल आणलं काय?
मागून घे ना.
जरा गुपित आहे पायरा.
नाही नाही, बैलाचं नाव काय?
रुद्रा.
रुद्र. बरं बरं. पायरा नाही विचारला तुम्हाला, सगळेच बैलगाडी मला गुपित म्हणतात. आज म्हणजे पडले का जोडी यापूर्वी?
हो, पळाले.
पडले का? बरं बरं. कसं वाटतंय, फाटी वगैरे पाहिली की नाही?
एकदम चांगले.
व्यवस्थित. बरं बरं. तीन फेऱ्याचं मला वाटतं यापूर्वी या फाटीवर झालं एकदा मैदान.
हो, एकदा झालेलं.
बरं, आज काय अपेक्षा आहे म्हणजे बैलाकडून, रुद्राकडनं काय अपेक्षा? फायनलची अपेक्षा, गुलालाची अपेक्षा आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माझगाव खालापूरचा संजय सुद्धा दाखल झाला बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. नमस्कार. आज कसं काय नियोजन असणार, पायरा वगैरे काय?
आज आपल्याच मित्राचा बैल आहे भालचा.
बर.
शत्रू म्हात्रे नाव आहे त्याचा.
बैलाचं नाव काय?
जिगर आहे, जिगर.
जिगर. जिगर आणि ह्याचं नाव काय म्हटलं?
संजय.
जिगर आणि संजय पळणार आहेत मित्रांनो. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिर्डीचा वजीर 916 पण दाखल झाला आहे बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये.